ते चढत आहे बघा. आता मी गा- पायऱ्या बनवलेल्या आहेत बघा. मी आता कसं चढत आहे गाडीमध्ये. आता बघा, एक, दोन. आता मी कुठं चढू? आता सांगा, मी गाडीत कुठं चढू? तुम्हीच सांगा आता.
दरवाजा.
नेमकं कसं चढू? दरवाजा कुठे आहे? आता मी कुठून चढू या पायरीवरून? कसं चढू? सांगा आता तुम्ही. तुम्ही सांगा आता. मी ड्रायव्हर आहे, मला वर चढायचं. आता मी या पायरीवरून कसा चढू? कसं चढू सांगा आता. सांगा, तुम्हीच द्या न्याय द्या. आता मी या पायरीवरून कसा वर चढू सांगा आता.
दरवाजा खोलला.
वारे बॉडी कॅबिन. आणि आता इकडून इकडून या दरवाजा आणि इकडून चढायचं. कसं चढायचं? आणि पायऱ्या बनवल्यात इकडून. कुठं चढू मी आता सांगा तुम्ही. या पायरीवरून मी कुठं जाऊ सांगा. या पायरीवरून मी कुठं चढू? सांगा आता.
दरवाजा खोल. दरवाजा खोल, दरवाजा, दरवाजा खोल.
आणि दरवाजा इकडे आहे. आता ह्या पायरीवरून इकडं मी कसा येऊ? इथून चढू, इथून इथून वर चढू. वारे बॉडी कॅबिन.